मुन्नरवाला बोलव का मुन्नरवाला?
ये इथे, याच्यावर उभं राहा, याच्यावर. जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, विभाग अध्यक्ष चांदिवली मनसे. माझ्यासोबत शाखाध्यक्ष नरेश तारी, संतोष दरवेश, स्थानिक आमचे सर्व मित्रपरिवार. आई, झालं काम बरोबर? हा, आता खुश आहे नक्की?
नक्की.
राजसाहेबांना आशीर्वाद देणार ना? हा,
देणार का नाही देणार?
बरं.
एरिया सुधारायला.
एक 4 दिवसा अगोदर आपण बघितलं असेल की इथं एक मोठा स्विमिंग पूल तयार झाला होता. ही जी ड्रेनेज लाईन आहे ही पूर्ण तुटलेली होती. ह्याच्यामुळे पाणी सगळे गटाराच्या बाहेर येऊन इथं एक स्विमिंग पूलच झाला होता. तेव्हा शाखाध्यक्ष नरेश तारी, संतोष दरवेश यांनी मला कॉल केला की बाबा लोकांना असा त्रास आहे. आम्ही आलो, फेसबुक लाईव्ह केली आणि अधिकाऱ्यांशी संपर्क केला. फक्त फेसबुक लाईव्ह आम्ही नाही करत, अधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि अधिकाऱ्यांनी, सिवर लाईनचे जे अधिकारी होते त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही 2 दिवसात काम चालू करतो, परंतु ताबडतोब त्यांनी दुसऱ्याच दिवशी कामाची सुरुवात केली. म्हणून त्या साहेबांचा खूप खूप धन्यवाद. आपण ज्या जनतेची अडीअडचणी सोडवलीत त्यासाठी आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे आपला खूप खूप आभार. एक 2-4 दिवस अजून लागतील, हा रोड पण आपण लवकरात लवकर बनवून घेऊया, बरोबर आहे ना? आता तेपर्यंत जे तुम्हाला त्रास सहन करायचा ते करा दादा, राजू दादा, बरोबर आहे ना? आता झालं की नाही काम?
काम तर झालंच आहे, त्याबद्दल काय वाद नाही.
नाही, ते पण आता सांगा ना, काय प्रश्न असेल सांगा.
हे काय माहित आहे, इथे कसं आहे, जो तो आपला येतो ना त्याला कनेक्शन मारतो, कोण कोणाला विचारत नाही, काय नाही.
इथं या,
आता ही जशी बनली आहे तशी ही पण पुढची ड्रेनेज आहे ना, ही पण बनली पाहिजे.
होईल, ते पण होईल.
तर हा इतकी आता एवढी वर्ष आम्ही या विभागामध्ये राहतो, आम्हाला याचा लय त्रास आहे प्रत्येक वेळी.
त्यामुळे तुम्ही आता केले चांगलंच केले, त्याबद्दल वाद नाही, परंतु काय लोकांना कुठच्या गोष्टीचा जर त्रास झाला नाही पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे. आणि पाण्याचे कनेक्शन कोण किती लिगली मारतो अनलिगली मारतो त्याचा काय ठाम पत्ताच नाही आहे. हे असं हे व्हायला नाही पाहिजे, कारण हे आता इथे मारतायत कनेक्शन, तिकडे आम्हाला पाणी येत नाही आहे, आम्हाला तिकडे पाणी येत नाही आहे.
घे इकडनं घे, इकडनं घे, मार धक्का मार जरा त्याला.
हे किती दिवस आता आता हे झालं तर चांगलं झालं, पण किती दिवस हे खोदून ठेवलं आहे. हा
लोक कंटाळलेले होते.
मग कंटाळा म्हणजे काय, गाडी आणतं गाडी लावायचे वांदे झाले सगळे, कमालने गाडी लावून यायला लागतंय. त्या अशी बाई एक दोन महिला इथे पडल्या बाईकवरून, हे बरं वाटतं का? पण तुम्ही काम करा, पण अशी पद्धत काम करायची का?
ठीक आहे, आमचे राजूदादा लय रागवलेले आहेत, परंतु त्यांचा राग खरा आहे, कारण लोकांना अडचण आहे, परंतु हे स्थानिक लोकप्रतिनिधींना दिसत नाही.
हे रुक रुक आहे, रुक रुक.
ज्यांना हे लोकांनी मतदान केलंय, लोकांनी ज्यांना निवडून दिलंय, ही जबाबदारी त्यांची आहे. जसे आम्ही इथं येऊन फेसबुक लाईव्ह करतो त्या पद्धतीने त्यांनी इथं राऊंड मारलं पाहिजे. फक्त निवडणूकच्या वेळी येऊन मतांसाठी आपण त्यांच्याकडे हात पसरणं हे कितपत योग्य आहे? परंतु आम्हाला सन्माननीय राजसाहेबांची शिकवण आहे, जिथं लोकांना त्रास असेल तिथे उभा राहा, ठामपणे स्वतःची भूमिका मांडा. अधिकारी जर काम करत नसेल तर त्यांना कसं काम करून घ्यायचं आम्हाला राजसाहेबांनी तेही शिकवलंय, परंतु आम्हाला तशी वेळ येत नाही. त्याचा जिवंत उदाहरण आज आपण बघू शकताय. लाईव्ह केल्याच्या दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्यांनी काम चालू केलं इथं आणि ड्रेनेज लाईनचं काम मला वाटतं पूर्ण झालं, बरोबर आहे.
पूर्ण झालं.
आता ह्यानंतर हा झाल्यानंतर रोडवाल्याशी संपर्क करून हा रोड पण आम्ही लवकर बनवून घेऊ. तुमचा जो पुढचा चेंबर आहे, आता प्रॉब्लेम असा आहे की हे येतो सिवर लाईनकडे आणि हा येतो मेंटेनन्स वाल्यांकडे.
परंतु
आता हे मेंटेनन्स मध्ये गेल्यावर ते हेरलेकर वॉर्ड ऑफिसर आहेत, त्यांच्याकडे फंड नसतो. ते एकच म्हणतात माझ्याकडे फंड नाहीये, मी करू काय? पण रोज वर्क ऑर्डर काढतात, जिथं काम होतंय की नाही होतं तेही माहीत नाही. परंतु ह्या कामासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागे 2 ते 3 महिन्यापासून लागलेलो आहोत. परंतु हा ड्रेनेज लाईन, हा चेंबर बनवायला त्यांच्याकडे तो चेंबर दाखव, तो चेंबर दाखव. ये जसं या चेंबर मधला पाणी येतो तसं तिकडनं पण पाणी बाहेर येतो, संडासचा पाणी बाहेर येतो, परंतु कुणालाही काही घेणं देणं नाहीये. आमचे सुंदरबागला मला वाटतं त्या दिवशी एका भाऊनी सांगितलं, हा सुंदरबाग फक्त नावासाठी आहे, हा सुंदरबाग फक्त नावासाठी आम्हाला एवढं इथं त्रास आहे, लोकांना चालायला जागा नाहीये. रोड खोदला तर अनधिकृत पाण्याची लाईन घ्यायचं चालू आहे, परंतु ह्या सगळ्यांवर नियंत्रण ठेवणार कोण? हे महानगरपालिकेचं काम आहे नियंत्रण ठेवण्याचं, परंतु त्यांनाही या सगळ्या गोष्टींची काही घेणं देणं नाहीये, त्यांना काय फरक पडत नाही. परंतु MAHARASHTRA NAVNIRMAN SENA जावा, आपण आम्हाला जेव्हा कॉन्टॅक्ट करणार आम्ही तयार आहोत. लोकांची काही समस्या असेल, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते चांदिवली विधानसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहेत. फक्त आम्हाला संपर्क करा, काम करून घ्यायची जबाबदारी आमची आहे. जसं आज इथं झालेलं आहे, कुठंतरी वेळ लागेल परंतु काम 100% होणार, एवढंच मी सांगतो. आणि परत एकदा सांगतो, काही अडचण असेल तर कृपया आम्हाला संपर्क करा. हा चेंबर पण मी बनवून प्रयत्न करणार, 100% आम्ही प्रयत्न करणार, हा चेंबर पण बनवून घेऊ.
संतोषशी मी बोललो आहे सगळं आणि
ठीक आहे ना?
चालेल.
अजून काय बोलायचं आहे?
नाही नाही, हे फक्त तेवढं चेंबर भरा.
ते करून घेऊ आपण, थोडा वेळ लागेल कारण हे वेगळा डिपार्टमेंट आहे, हा वेगळा डिपार्टमेंट आहे.
चालेल चालेल.
हे डिपार्टमेंटवाले आहे ना, हे कुणाच्या दबावाखाली आहेत, त्यांना आदेश आला तरच ते काम करतात, पण आपण ते आदेश मोडून काम करू. ठीक आहे ना? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला, काय बोलणार आता? खुश आहे एकदम? हा, घरासमोर पाणी साफ झाला तर खुश आता ना? असेच खुश राहा, असेच खुश राहा. धन्यवाद.